श्री स्वामी समर्थ. जीवनात संघर्ष करायला लागला तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण वर्तमान काळातील संघर्ष भविष्यात निर्माण होणाऱ्या अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य आणि अनुभव देते. संगत आपणास घडविण्यात महत्त्वाची भूमिका पार पाडते, पण प्रत्येक वेळी संगत चांगली मिळेलच असे नाही. स्वामींचे असेच प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आपले स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यावेळी फुलाचे उदाहरण डोळ्यासमोर ठेवा, कारण सभोवताली काटे असून देखील फुलं सुंदरता हा गुण कधीच त्यांच्या आयुष्यात विसरणार नाहीत. आणि आपली प्रगती किंवा विकास हा एका प्रयत्नात होत नसून त्यासाठी अनेक प्रयत्न हे आपल्याला करावे लागत असतात. हे सत्य तुम्ही स्वीकारा, कारण हे जर तुम्ही स्वीकारले तरच तुम्हाला सातत्याने प्रयत्न करण्याची प्रेरणा नक्कीच मिळेल आणि तुम्ही जीवनामध्ये भरपूर पुढे जाल. म्हणून एखादे कार्य तेव्हा सफल होते जेव्हा ते सर्व गरजू व्यक्तींना मदत करण्यासाठी कारणीभूत ठरते. त्यामुळे आपल्या कामाचा मूळ उद्देश समजून घेऊन त्यानुसार काम केलं पाहिजे आणि तसंच काम करा. यशस्वी होणे हे तेव्हा शक्य आहे जेव्हा आपण वेळेला महत्त्व देऊन स्वतःला शिस्त लावतो, कारण यशाकडे नेणारा मार्ग आपल्याला वाटतो तितका सोपा हा कधीच नसतो. आणि पात्रता सिद्ध करत बसू नका, कारण पात्रता असणाऱ्या योग्य व्यक्तीला त्याच्या योग्यतेनुसार काय द्यायचे आहे हे वेळ ठरवत असते. आणि आपल्यामधील धाडस हा गुण जागृत ठेवून काम करत राहा, कारण धाडस खूप चांगले काम करण्यास प्रेरणा देऊन जातं. समाजाला याचा फायदा नक्कीच पोहोचू शकतो. आणि व्यक्ती सज्ञान वयानुसार होते हे जरी खरे असले तरी खूप वेळा जीवनात आलेल्या कठीण परिस्थितीने व्यक्ती कमी वयात सज्ञान होतो. हे वास्तव्य लक्षात घेऊन जीवन नक्कीच जगा आणि आपले अस्तित्व म्हणजे स्वतःची ओळख असते. त्यामुळे स्वाभिमान जपा, कारण स्वाभिमानच आपले अस्तित्व नक्कीच निर्माण करू शकतो.
एक गोष्ट लक्षात ठेवा, चांगली पुस्तकं वाचणारा माणूस कोणासमोर नतमस्तक होत नाही. त्याच्याकडे ज्ञानाचा भंडार असतो. तो भंडार भरपूर काही प्रमाणात असला तर त्याला कोणीही हरवू शकत नाही. म्हणून हृदय समुद्रासारखे ठेवा, नद्या आपोआप तुम्हाला येऊन मिळतील. आणि जीवनात त्यांनाच महत्त्व द्या ज्यांना तुमची किंमत कळते. आणि ज्याला तुमची किंमत कळत नाही त्याला तुम्ही नक्कीच सोडून दिले तरी चालते. म्हणून जशी अंधारात उपयोगी पडे मेणबत्ती, तशी संकटामध्ये असते आशा महत्त्वाची. आणि संकटामध्ये तुम्ही आशा ही खंबीर ठेवली पाहिजे. आणि नात्यांचा दरवाजावर अधूनमधून ठकठक करत राहायला हवे. भेट झाली नाही तरी निदान एकमेकाबद्दलची जाणीव मनात जिवंत राहत असते. आणि हुशार माणसं आपल्या शत्रूंकडूनही काहीतरी शिकत असतात. याउलट मूर्ख माणसं आपल्या मित्रांनाच आपले स्पर्धक मानत असतात. म्हणून तुम्ही जीवनामध्ये कधीही मूर्ख बनू नका, कारण आपल्या मित्रांना कधीच स्पर्धक बनवू नका. म्हणून आमचा देव दगडात नाही, आम्ही दगडात देव पाहणारी माणसं आहोत. आणि म्हणूनच दगडात आपण जर देव पाहिला तर आपण मनोभावे देवाची सेवा करत असतो. तुमचे विचार नेहमी सकारात्मक ठेवा. आणि उगवली सोनं सकाळ तेजाला सूर्य सरला, अंधार उजळत्या चारी दिशा रंग केसरी दाटला नभात, अशाच तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक सकाळ होत असते. आणि या सकाळच्या दिवशी तुम्ही चांगल्या गोष्टी करायच्या की वाईट गोष्टी करायच्या हे तुम्ही स्वतः ठरवायचं असतं आणि हे स्वतःलाच तुम्हाला ठरवायला लागेल. म्हणून प्रेम झोपेवर करावे, पण स्वप्न आणि स्वप्न पाहत असाल तर ते पूर्ण करण्यासाठी तुमच्यामध्ये तितकी धमकही असली पाहिजे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही अतोनात प्रयत्नही केला पाहिजे. अध्यात्म म्हणजे आत्मशुद्धीची प्रक्रिया, बाकी काही नाही. तुमचा आत्मा शुद्ध झाला आणि मन निर्मळ मनाने तुम्ही स्वामींची भक्ती केली तर तुम्ही नक्कीच पूर्ण मोक्षाला प्राप्त करू शकता. आणि तुम्हाला जीवनामध्ये भरपूर काही यशही मिळू लागते. म्हणून माणसासाठी सगळ्यात कठीण गोष्ट म्हणजे माणूस होऊन जगणे. म्हणून आपण प्रत्येक वेळी माणूस होऊन जगलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. दगडाचा देव क्षणात होत असतो, पण माणसाला माणूस जगताना आयुष्यभर संघर्ष करावा लागत असतो. म्हणून तुम्ही निर्मळ मनाने नक्कीच प्रत्येकाविषयी चांगला विचार केला पाहिजे आणि कोणाविषयी द्वेष करू नका. हसण्यापेक्षा हसवण्याचं आणि जगण्यापेक्षा जगवण्याचं मूल्य खूप जास्त असतं आणि कर्म चांगले ठेवले खूप जास्त असतं आणि कर्म चांगले ठेवले जीवनात कधीही अंधार पडणार नाही आणि अंधार येणारसुद्धा नाही. म्हणून एक स्वप्न नेस्तानाबूत होऊ नये, दुसरं स्वप्न पाहण्याच्या आशावादाला आयुष्य असं म्हणत असतात. आणि जपून ठेवावा विश्वास माणसावर, कारण प्रत्येक माणूस आपला नसतो. जपून घ्यावा निर्णय आयुष्यातला, कारण प्रत्येक पर्याय हा आपला नसतो, एवढं लक्षात घ्या. आणि जळणाऱ्या मोठ्या अग्नीपेक्षा खूप देणारा लहान अग्नी चांगला असतो. म्हणून लहान दुश्मन जर तुम्ही पाळले तर ते चांगले असतात, मोठे दुश्मन तुम्ही अजिबात पाळू नका. आणि जीवनामध्ये अहंकार ही भरपूर मोठी गोष्ट आहे आणि ही गोष्ट तुमच्याजवळ नसली तरच बरं आहे. अहंकार कधीही बाळगू नका. रावण एवढा अहंकारी होता, पण त्याच्या शेवटी मृत्यूच झाला आणि त्याला श्रीरामांनी नक्कीच पूर्णपणे नष्ट करून टाकला. म्हणूनच तुमचा अहंकारही असाच नष्ट होऊन जाईल आणि निराधार आकाश धरतीला खरा आधार देते. म्हणून मित्रांनो, तुम्हीही कुणाला आधार देत असाल तर तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलेली आहेस. त्याचवेळी ज्यांना तुला गरज होती त्यांना तू मदत केलीस, पण आज जेव्हा तुला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे तेव्हा ते तुमच्यापासून दूर आहेत. त्यांच्या स्वतःच्या जीवनात ते व्यस्त आहेत. त्यांना तुमच्यासोबत काय होत आहे याच्याशी काहीही देणे घेणे नाही आणि तुमची आजची परिस्थिती काय आहे हे त्यांना पाहायचीही इच्छा नाही. आजच्या कलियुगात मित्र तुझ्यासाठी वाईट गोष्टी करतो जे कदाचित तुमचा शत्रूही करणार नाही आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो.
बाळा, आता खरी मैत्री आणि तुझे खरी माणसं फक्त नावापुरती उरलेली आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुम्हाला जे सांगतोय त्याशिवाय तुम्ही काही केले असेल तरच तुम्हाला ती गोष्ट करायची आहे जी मी तुम्हाला आज सांगत आहे. जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःचाच बदलावं लागेल. जशी दुनिया आहे तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे कलयुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमीच तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरीही तुम्ही मदत करायला विसरत नाही, पण ज्यांनी तुमची नेहमी फसवणूक केली आहे त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणून माझ्या बाळांनो, आता तुम्हाला कलयुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. हे तुम्हाला त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. म्हणून माझ्या बाळांनो, आता तुम्हाला कलयुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल. मी सांगत असलेल्या मार्गावर चालत राहावे लागेल. आता मुला, आता स्वतःसाठी ध्येय निश्चित कर जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता जे लोक मिळूनही साध्य करू शकत नाहीत. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनवायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानावर ही सहज मात करू शकाल. जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्या फसवणुकीमुळे मिळाला आहे. लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण तुला आता फक्त